ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
एसीत राहणारा पंचवीस कोटींचा विधायक रेडा, चीनमधील सुलतान बोकड, चकाटा कोबीज यांच्यासह व्हेज नॉनव्हेजची कोल्हापुरी घरगुती चव पाहण्यासाठी भीमा कृषी व पशु प्रदर्शनाला गर्दी होत आहे. इथं मेरीवेदर मैदानावर हे प्रदर्शन सुरू आहे. रोज लाखो रुपयांची उलाढाल इथं होत आहे. खासदार धनंजय महाडिक यांच्यामार्फत आयोजित केलेल्या प्रदर्शनाचे हे सतरावे वर्ष आहे. इथं भव्य मंडपात पशु, पक्षी, शेतीपूरक अवजारे, शेतीविषयक बी बियाणांची माहिती देणारे सुमारे चारशे पन्नास स्टॉल आहेत.
माझं नाव हैदर अली मोहम्मद अली समाधान, राहणार कागल, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. बघू शकता, हे सिरियन हॅमस्टर जातीचं उंदीर आहे. हा घरामध्ये एक्झॉटिक म्हणून पाळलं जातं. हे बाईट वगैरे काय करत नाहीत आणि मेडिकल लाईनमध्ये हे रिसर्चसाठी वापरलं जातं जादातर.
बर.
ही पाळीव ससं आहेत जे घरामध्ये पाळण्यासाठी आणि मीटसाठी, मीट पर्पजसाठी जादातर यूज करतात हे.
ओके.
हे ससा एक ससा जे आहे साडेतीन ते चार किलोचा ससा होतो तीन ते चार महिन्यामध्ये.
म्हणजे हे पिल्लू आहे आता?
हा, हे पिल्ला आहे, चाळीस दिवसाचा पिल्ला आहे.
बर.
हे बंगाली उंदीर आहे, बघू शकता.
हां.
ही पर्शियन जातीची मांजर आहे दोन्ही पण. ही डॉल्फेसमध्ये आहे, ही डॉल्फेसमध्ये आहे. ही कोकॅटल आहेत, ही ब- बजीज आहेत. हं? ही साडेपाचशे रुपये, ही तीन हजार रुपये, ही अडीच हजार रुपये जोडी, ही चार साडेचार हजार रुपये जोडी.
शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांच्या ज्ञानात भर घालणारे हे प्रदर्शन महाराष्ट्रासह देशभरात शेती वैशिष्ट्यांचे दर्शन घडवत आहे. घनसाळ, इंद्रायणीसह तांदळाचे अनेक प्रकार इथं पाहण्यास आणि खरेदीसाठी उपलब्ध आहेत. नागपूरचे लोणचे, चटण्या, पापड सुद्धा आहेत. महिलांनी तयार केलेल्या धपाट्यापासून ते सुरमईपर्यंतच्या झणझणीत खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर गर्दी खेचली जात आहे. तब्बल दीड टन वजन राहण्यासाठी एसी रूम, आंघोळीसाठी स्विमिंग पूल, लांबी चौदा फूट आणि साडेपाच फूट उंच असा मुऱ्हा जातीचा रेडा प्रदर्शनात सर्वांचे आकर्षण ठरत आहे. विधायक असे त्याचे नाव आहे. सात वेळा तो नॅशनल चॅम्पियन असून जगातील सर्वात कमी वयात अधिक उंचीचा रेडा म्हणून त्याची खासियत आहे. त्याच्या पालनपोषणासाठी महिन्याला लाखो रुपये खर्च होतात. आठवड्यातून एक वेळा मालिश केले जाते.
मेरा नाम अजीत सिंह है और ये हमारा रेड़ा है जिसका नाम है विधायक। ये हरियाणा पानीपत से आया हुआ है।
ओके.
और ये इसके आप देख सकते हो इसमें क्या क्या खासियत है। ये बीस लीटर दूध पीता है डेली, फीड खाता है, हरा चारा खाता है और अच्छे इसके लिए मतलब ब्रीडिंग में से काम कर रहे हैं।
ओके, इसका खुराक क्या होता है?
खुराक इसका जी बीस लीटर दूध है डेली और पंद्रह के जी इसका फीड है और हरा चारा है और भूसा है। पर डे चालीस के जी के आसपास ये खाता है।
ओके, इसका वेट क्या है?
वेट इसका है पंद्रह सौ के जी, डेढ़ टन।
पंद्रह सौ.
और इसकी हाइट है पाँच फुट सात इंच, लंबाई है चौदह फुट।
केवळ पशुपालनासाठी हरियाणातील पानिपत जिल्ह्यातील नरेंद्र सिंह यांना पद्मश्री मिळालेली आहे.
माझं नाव वीरू मोरे, माझा भाचा स्वप्नील पवार. आम्ही सुजनपूर गावून आलो आहे, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. आता ह्याचं वय आहे चाळीस महिने. त्याला आम्ही युवराज म्हणून नाव ठेवलं आहे. त्याला खुराकमध्ये हरभरा चुने, गहू भुसा, सीझन वाईज रताळे, गाजरं हे असं आम्ही ह्याला खुराकमध्ये देतो आहे. आतापर्यंत सातवं प्रदर्शन, सात सातच्या सात ठिकाणी पहिला नंबर आला आहे आणि कोल्हापूरला बंटी पाटलांच्या इथं सध्या कृषी प्रदर्शन होतं, तिथं चॅम्पियन झाला आहे. आतापर्यंत त्याला मागणी पण भरपूर आली आहे. आम्ही अजून दिलो नाही. म्हणजे ह्याच्यापासनं, ह्याच्या रसखंडीपासनं त्याचं बीड तयार करायचं आमच्या डुसकीत आहे. तर इथं पण स्पर्धा आहेत, बघूया काय होतंय. आणि एकदम म्हणजे लहान मुलासारखं आम्ही याला जपले.
दरम्यान डॉक्टर प्रशांत पवार यांनी धान्य व पीक लागवडीबाबत नवतंत्रज्ञान या विषयावर, डॉक्टर विष्णू गरांडे यांनी दुर्लक्षित फळझाडांबाबत तर डॉक्टर जनार्दन पाटील यांनी अचूक व्यवस्थापनावर मार्गदर्शन केले.